नमस्कार मंडळी, मी आज कुठे आले तुम्हाला माहिती आहे का? तर आमच्या ह्या कदम आजी आहेत, तर आज त्यांच्या बागेत आली, म्हणजे त्यांचं घर आहे इथे. तर ते किती प्रकारची भाजी पिकवतात ना ती मी तुमका दाखवतात. आपल्याला पण एक भाजी करायची आहे ना, दाखवची आहे आपल्या चॅनलवरती, त्याच्यामुळे मी आज यांच्याकडे भाजी काढू केलं. आमची काकी आहे तिला असता. <laughs> तर मी तुमका दाखवते तिने कोणती कोणती भाजी केला नाही ना ती तुमका मी दाखवते. चला.
आमका दाखवू नको.
हे कदम काका भरपूर शेतात कामं करतात, सगळं करतात ना, भरपूर भाज्या वगैरे पिकवतात.
आरतीवाले आरती आरती घेते तुका, आरती घेते तुका, आरती घेऊन येतो तेव्हा.
हा नाही मग ते सांगतोय ते मोबाईल वरती.
तेंका मोबाईल सांगता ती.
<laughs> चला
हा.
आरत तर
भाजी पण लागली ती काय, ही पण बाजाराच्या दिवशी माका भेटता आजी.
आता काढलंय, आता काढलंय मी.
ही काय भेंडी आहे ती बघा मस्त. हे भेंड्याची झाडं आहोत. भरपूर काय काय केलेलं आहे त्यांनी, वाळवण घातलं नाही कैऱ्या.
आता भाजी मुळो पालक नाही.
चल तर तुमका मी दाखवतोय त्यांनी आज भरपूर भाज्या काय काय. बघा ही चवळी, ही चवळी लावलेली आहे. ही चवळीचो पालो म्हणतो ना, याची पालेभाजी छान होता. तो चवळीचो पालो सगळं लावलेलो मस्त एकदम छान. ही बघा, ही पण हे लाल माठ आहे. ह्यो बघा लाल माठ, चवळी सगळ्याचे असे वाफे करून घेतलेले आहेत. ती बघ तिथे वाली आहेत. हे बघ, हे वाली लावलेले आहेत मस्त असे. बघा इथून बघा, हे बघा इथून असे हे कसं लावला नाही ते बघा, हे टेकू लावला नाही आणि त्याच्यावरती ह्या वाली सोडलेले आहेत. त्याच्या वेली असतात ना, त्या खाली वाढूक नको म्हणून हे असे खाली हे बघा असे मस्तच केलं नाही हे. हे काय काय आता सुकान गेले, पण ती त्या दिवशी बाजारात घेऊन इलेली वाली. तेवढा सगळं सांभाळूक लागता तेवढा. या काय गे गवार एकदम कोवळी असं, एकदम छोटी, ही अशी जुडी नको मला.
जुडी नको नेऊ, कोळी कर.
हा मला कोवळी ही बघ, ही दाखव. ही बघा, ही गवार बघा किती धरली होती. चिकटा, आमच्या मालवणी भाषेत एका चिकटा बोलतात आहे ना गे, चिकटा बोलतात. हे बघा, हा चिटक्या.
चिटक्या चिटक्या.
हे याचा ना दोन झाडं जरी लावलास ना तरी एका भरपूर भाजी येतात, भरपूर म्हणजे चार माणसांका पण भरपूर पुरतली ती, एवढी भाजी येता.
भरपूर भरपूर दोघं नवरा बायको असत. हो.
मग ती भाजी कशी भाजी काढता बघ, जुडी बांधता ती बघ.
ही घेऊन जा आणि घाल.
जवळ
आणि मग खात नाही. हो, वायची भाजी करायला बार.
माका दाखव, मी काढतोय.
खायची बघून जाते.
ही अशी छोटी छोटी काढू ना, काढू ना इकडचो.
हा, छोटी छोटी. हा हा, होते का? बारकी आहे ना.
चला आता आपण लाल मट काढूया. ते आजी काढतात तशी आपण पण काढू. हे बघ इकडे ये.
मग तर मनात म्हणतोय भाजी मागल्या ना, आता पोच कशी होतली माका काय काही माहिती नाही.
हे बघ. हा. <laughs>
खेना खेना जाऊ काय आणि काय करू काय.
आपणाची भाजी वही ना बनवची आहे ना, त्याच्यासाठी ही अशी छोटी छोटी भाजी लागतली. ही छोटी छोटी असता ना एकदम, ह्याचा सांबारा एकदम मस्त होता.
<laughs> सांबारा का मटणासारखं.
हा, त्याच्यासाठी म्हणून हे मी आता काढतोय.
एकदा ना सूर्यफूल घातलेला या दोन कोपऱ्यांका घातलेला तर काय बक्षी इल्लेली सूर्यफुला.
हा, दिसत कसली मस्त असतील.
आणि बाय माझे किती फोटो काढून नेत मुंबईवाल्या, झकास झकास.
<laughs> गे बाई.
ऐकलं, मरणाचे फोटो काढून नेत.
हो हो.
कोणा कोणाचा येत ना ती हकडी येत बघूसाठी आणि फोटो काढून नेत. माका सांगत आजी तू राव मधी, म्हटलं तुमचंच काढा तुम्ही, माझं नको.
ही अशी आपण आता सगळी काढून घेऊया. बरोबर ना गे, एवढी एवढी तरी मोठी छोटी.
हा, होय होय, काढ काढ. ढोरा मेली ना ते दिवशी, म्हणून व्हायचं विश्वास केले नाही. ढोरा भरली झोपेत.
भाजीची एवढी भाजी घेऊन चालली.
काय हळू करतो ना तसं करू काय, ऐकलं?
होय होय होय.
हा,
ही भाजी ना आजी, आपलं वैभव आहे ना, वैभवाक लय आवडता.
काय म्हणतं?
होय, पातळ भाजी.
हा.
लय वेडो तो त्याका, लय म्हणजे लय आवडता.
ते कावऱ्यांचं जितू ना.
हा.
हय मुद्दम ये बघूसाठी मी काय करतोय का काय गे माझ्या धाकट्या चेडवाचा संध्या नाव आहे ना.
हा. हा हा हा.
संध्याच्या काय करतं गे, कसा काय करतं इलो की बघू घे ना. तर हालीच्या दोन पालटा किलो दिलप्या विचार येतं इल्लो रे.
नाही, तो येत नाही जास्त आता, मुंबईतच असतो.
हो येत इलो अरे.
हा.
लगीन यंदा करूचा होता ना.
हे ही भाजी वैभवला लय आवडतं. वैभव ना सांगायचो पातळ भाजी कर ना काकी, पातळ भाजी.
नाही नाही होय.
तर मी म्हटलं होय होय बनवूया, पण माका तेव्हा काय माहीतच नाही ना ह्याची कशी तुटल्याची करतात ती.
नाही नाही एवढी कल्पना नाही ना, कल्पना.
आता बघ, आता सगळं माहिती आहे.
बरोबर. बर.
पण माझा पुतणे आहे, त्याला त्याला ही अशी पातळ भाजी भरपूर आवडते ह्याची.
आता चाय पाणी करूया काय? हो एक पिशी आणा.
मी तुमका लवकरच दाखवतले ही भाजी कशी करतात आणि मस्त होता, समजून अगदी मटणासारखी करून होता.
काय लसणीची फोडणी देऊ भैया?
हां. नमस्कार मंडळी, कशी असाच? मजेत ना? तुमचं माझ्या किचनमध्ये म्हणजे Prajkta's Home Kitchenमध्ये स्वागत असा. तुम्हाला कळलाच असत मी आज कोणती भाजी करते. आपण काल गेलेलो कदम आजीकडे, त्या मळ्यात राहतात ना, त्या मळ्यात त्यांनी मस्त वेगळी भाजी पिकवलेली असा. तर बघा मी ती आज काल आणलंय ना ती भाजी मी साफ करून त्याची बघा मुळं बिळं काढलंय आणि ती साफ करून स्वच्छ करून धुवून घेतले जरा 3-4 पाण्यातून, कारण मातीतून डायरेक्ट काढलेली होती त्याच्यामुळे माती भरपूर होती. बघा स्वच्छ धुवून घेतलंय. अशी एकदम छोटी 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 छोटीच भाजी होई. ह्याच्यासाठी आपण याचा सांबारा बनवतलो. त्याच्यासाठी काय लागतलं सामान ता दाखवतोय मी तुमका. हे मी चणे आणि शेंगदाणे उकडून घेतले. आता तुम्ही फक्त चणे उकडलास तरी चालत, माझ्या लेकीक शेंगदाणे आवडतात त्याच्यात म्हणून मी शेंगदाणे पण उकडून घेतले. आणि फोडणीसाठी भरपूरशी लसूण लागता, भरपूरशी लसूण घ्यायची. मी जवळजवळ 15-20 पाकळ्या घेतलेले आणि एक कांदूची बारीक चिरण घेतले, कोथिंबीर आणि ह्या आपला कांदा खोबऱ्याचा वाटप. मसाले मी काय मालवणी मसाला आणि हळदच टाकतले, तर सगळा मी तुमका दाखवतोय. पण त्याच्या अगोदर ही भाजी जरी बारीक असली तरी एका हाता चिरूक लागतली. तर ही मी आता व्हिडिओ चांगली बारीक चिरण घेत आहे, मग मी तुमका भेटते. चला, ही अशी बारीक आपण चिरण घेऊया ही भाजी. आता ही भाजी ना काही जण ना उकडून पण घेतात हा, पण मी म्हटलं मी उकडून नाही घेत, कारण पालेभाजी शिजाक काही वेळ लागत नाही. आपण अगोदर फोडणी घालतलो ना तेव्हा ती चांगली शिजतली, मग आपण मग शेंगदाणे वाटप बिटप सगळं नंतर घालूया. हे असं एकदम बारीक चिरण घ्यायची बघा, मग त्याचा सांबार ना चांगला होता. तुमका कधी भेटली नाही अशी भाजी मिळाली ना बाजारात बिजारात तर खरंच घेवा आणि अशी करून बघा, मस्तच लागता चवीक. आणि भाकरीबरोबर तर एकदमच भारी लागता ही.
तुमका वेळीर जमत नसात तर सुरीने कापलास तरी चालत, पण अशी बारीक चिरण घेवा. माका भाजी पालेभाजी ही वेळीवर चिराक आवडता. हे बघा, ही अशी मस्त अशी बारीक चिरण घेतली. आता आता आपण फोडणी करून घेऊया त्याका. चला, भांडा ठेवा, चूल पेटली आपली. भांडा चांगला तापला की मग तेल घालून घेऊया. भांडा आपला तापला चांगला, पण तेल घालून घेऊया. तेल चांगलं तापलं ना की लसूण आणि कांद्याची फोडणी करूया आपण. तेल तापलं आपलं, आता लसूण घालून घेऊया. <laughs> लसूण जरा परातली की कांदो घालूया. आता आपण कांदो घालूया. मग कांदो जरासो लाल होऊ दे. कांदो लाल होता तोपर्यंत मी तुमका सांगतोय, ही जी भाजी जी पिकवतात ना, किती मेहनत लागता बाप रे. आम्ही पण हे करतो भाजी, पण काय होतं आमच्या इकडे काय होतं, वांदर येतात ना तर ते काय ठेवत नाही, सगळ्याची नाशाडी करतात, खात नाहीत पण त्याच्यावर उडके मारतात ना, त्याच्यामुळे सगळ्याची नाशाडी होऊन जातात. मी पण मध्यंतरी तुमका भाजी दाखवलेली आहे, लाल माटाची भाजी सुकी, तर ती पण तसाच झाला. मी लावले तेव्हा मिळाली, नंतर माका काय मिळाकच नाही ती, कारण सगळी फुकट गेली. आमच्या झाडावर केळी नाही मिळायची, काहीतरी क्वचित मिळाली तर मिळाली, नाही तर नाहीच. पपईचा तर एक पानं मिळायचा नाही. आता तसंच होता, म्हणून मी त्या आजीकडे गेलेले, तिका विचारलेलं, ती बाजरा दिवशी मी जेव्हा पापड विकाक बसतंय ना, ती माझ्या बाजूकच असता, अशी स्वतःची कडची भाजी पिकवलेली विकूक घेऊन येता. डोळे झोमतात. आणखीन एक, मी थंय गेलंय तर आम्ही आमका कशी सवय आहे ती चप्पल काढूनच सगळा करूची म्हणा, पण झाला काय, थंय लाजरी एवढी होती ती माका 2-3 काटे टोचली तशी ती माका बडबडली. ती बोलता तू चप्पल घालून फिर वावर, कारण काय होता आपली जागा नाही, त्याच्यामुळे आपल्याला काय माहीत नाही की खंय काय हा, बिंदास आपण पाय टाकतलो. तसा माझा पण तसाच झाला, खंय तरी पाय टाकले, मग शेवटी माका चप्पल घालूकच लागली, शूज घालूकच लागले थंय. नंतर भाजी काढताना म्हटलं नाही तर मी सरळ चप्पल काढून भाजी काढूक गेलेलं आहे, पण नाही झालं. आता काहीतरी काटो टोचलो तर ती बडबडाक लागली की बाय माझ्या उगाच काहीतरी भाजी काढू केलं तर काहीतरी होतला. म्हणून मग शेवटी चप्पल घालून का होईना पण सगळा केला आणि फिरलो आम्ही. मस्त मजा वाटली. त्याच्यामुळे भरपूर जण येतात त्यांच्याकडे, फोटो काढूक येतात, भाज्यांचे फोटो काढूक येतात, मस्त सगळ्यांका आवडता. तर वाटता पण छान हो, किती शेणान सारवला अंगण हा सगळा चांगला होता. आम्ही पण बराच वेळ होतो थंय. आता हे बघा कांदो आपलो लाल झालो, आता आपण भाजी घालून घेऊया. मसाले आपण ह्याच्यात नाही घालूचे, नंतर घालूया. जरा आधी भाजी घालूया, कारण भाजी काय होता आळता, मग भाजी आळली ना की मग त्या प्रमाणात आपल्याला मसाले घालूक बरे जमतात. तुम्ही गावी कोण मुंबईतून बघत असाल तर गावी कधी इलाज तर ही कुठे मिळाली तर नक्की करून बघा. आपण अळूचा फतफता कसा बनवतो त्याची रेसिपी मी दाखवतलंय, त्या कसा बनवतो तसाच ह्या असता. खरा सांगायचं तर माका पण या भाजीबद्दल कायच माहिती नव्हती. माझं पुतणी एकदम माका बोललेलो आमचो वैभव की वहिनी अशी भाजी सांबारा कर म्हणून, तर माका तेव्हा कायच माहीत नाही. पण आता मी जवळजवळ 5 वर्ष 6 वर्ष झाली आम्ही गावी राहतो. आम्ही पहिले मुंबईत राहायचो ना, तर मुंबईसून आम्ही आता हय स्थायिक झालो. आत्ता माका सगळे पारंपरिक जेवढे रेसिपी आहेत ना, म्हणजे जेवढी आपण जेवणा करतो पारंपरिक, ह्याका काय लागता, गणपतीक काय लागता, पाडव्याक काय लागता, जेवढे ह्या आता ह्या गोष्टी बघा, ह्या गोष्टी कोणाक माहिती असतात एवढ्या. माझी सासू होती तोपर्यंत जेवढा माहिती करून घेतलाय तेवढा मिळाली माका. ती काय माका नंतर लग्नाची 2 वर्षच होती, नंतर नाहीच. तिच्याकडनं जेवढा शिकाक मिळाला तेवढा मी थोडाफार बघू. हळद, हे आपलं मालवणी मसाला. आता हे जरा चांगलं ढवळून घेऊया. आता दस्तली ना खाली. आता याच्यात पाणी घालूया आपण. पाणी घातलं ना की मग ती घोटली जातली, चांगली शिजतली, मऊ पडतली एकदमच.
शेतात ही लोक राहून किती मेहनत घेतात. ही भाजी पिकवणं म्हणजे काय खाऊ हा? तर एवढे करतात बिचारी आणि किती रुपये मिळतात त्यांका? माझ्या बाजूक बसतात. आता येतात लोका ती 5 रुपये कमी कर गे, 10 रुपये कमी कर गे बोलतात, पण काय फायदो होतात बघा. आता याच्यात आपण ढापण मारून ठेवूया थोडा वेळ, मग शिजतली ती चांगली. मस्त अशी उकळी फुटली आई बघ. आता ह्याच्यात ती चांगली शिजतली आणि घोटली जातली. मी एकदम कण जास्त काही होताच नाही, पण शिजवून घेऊया आपण. जरा वेळ अजून झाकण मारून ठेवतो. आपण जरा मीठ घालून घेऊया याच्यामध्ये. हे आत्ताच चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया, नंतर परत घालूची काही गरज नाही. आता मीठ घातलं ना तर ते अजून जरा मऊ पडतली ना, म्हणून. म्हणजे आता चांगली शिजली आपली. आता आपण याच्यात हे उकडून घेतलेले चणे आणि शेंगदाणे, तुम्ही कुठलं पण कडधान्य वापरू शकता हा, असं गरजेचं नाही, पण चणे याच्यात बरे लागतात हा. सगळ्यात जास्त तर चणेच बरे लागतात. पण हे का आता जर शेंगदाणे हवे झाले म्हणून मी शेंगदाणे टाकले. आणि हे कसे आता आपले शिजलेले आहेत चणे पण आणि शेंगदाणे पण, त्याच्यामुळे काय जास्त वेळ ठेवूची गरज नाही लागूची. आता याच्यात आपण वाटप घालून घेऊया. बघा आता किती मस्त दिसतं ती बघा, कलर पण मस्तच आहे बघा, लाल कलर इलो हा भाजीचो. बघा.
वाटाप घातल्यानंतर तर जरा मिळान येऊक होई ना. घालून झाला. आता याच्यात जरासा पाणी घालूया आपण. जेवढा आपणाक सैल आणि घट किती वया ना तेवढा. मग आमका भाकरीवर खावचं म्हणून मी जास्त घट करू सैल करूचं नाही. बघा एवढा भात झाला. हे आता जरा अजून शिजला ना की थोडा घट होताला. आता मी झाकण मारून जरा दोन उकळी काढून घेते. आता आपली भाजी तयार झाली, म्हणजे सांबार आपला तयार झाला. ह्या तुम्ही अजून पातळ पण करू शकता सर. आमका या भाकरीबरोबर खावचं म्हणून मी एवढाच केलंय. मस्त कलर पण छान इलो. आता याच्यावर काय कोथिंबीर टाकूची गरज नाही आहे, पण जराशी टाकतोय, कारण ही लाल माठाची जी चव असते ना, खरी चव तीच बरी वाटतं. मस्त असं सुगंध सुटला, चवीक पण छान झाला. मी जरासा मीठ बीठ चाकून बघलंय. चला आता आपण एका भांड्यात काढून घेऊया. तयार झाला आपला लाल माठाचा सांबार. कशी वाटली आजची रेसिपी नक्की माका कमेंट करून सांगा आणि तुम्ही कुठून बघताय तेही माका सांगा. आणि जर तुमका अशी जर भाजी कोवळी कोवळी मिळाली तर नक्की असं करून बघा, सांबार एकदम मस्त होता, चवीक तर एक नंबर लागता. ही आमची पारंपरिक रेसिपी असा मालवणची. तुमका कशी वाटली आणि अजून तुमका कोणते कोणते रेसिपी बघूचे असत काय तर माका नक्की कमेंट करून सांगा, मी नक्की दाखवूचा प्रयत्न करतले. आणि माका लाईक शेअर कमेंट करूक विसरू नका. आणि नवीन जर असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण नवीन रेसिपीसोबत. चला बाय.